मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही हे लक्षात घ्या. माझं कार्यालय रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र यामध्ये आहे. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, कामकाज बंद असते. माझे व्हिडिओ, माझे विचार तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इतरांना शेअर करा. सर्व समस्याग्रस्त असतात त्यांना पण लाभ मिळू द्या आणि त्याच्यातून आपण पुण्य पण कमवा. आपण दुःखाचं दूर करणं, समस्या दूर करणं हे आपलं कर्तव्य आहे प्रत्येकाचं. त्याप्रमाणे मी मार्गदर्शन करीत असतो आणि आपण पण या मार्गदर्शनाला साथ द्या असं माझं आग्रहाचं मागणं आहे तुमच्याकडे आणि सांगणं पण आहे. आजचा विषय आपण घेणार आहोत विद्याविषयी. जन्मकुंडली आणि विद्याकुंडली याच्यातला फरक काय असतो ते पण बघणार आहोत आणि विद्या आणि बुद्धी काय असते याच्यात थोडक्यात विश्लेषण पण करणार आहोत. कार्य करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया याने आपण कार्याला सुरुवात करूया. पुष्कळ जण बुद्धी आणि विद्या एकच समजत असतात, परंतु फार याच्यामध्ये तफावत फार मोठ्या प्रमाणावर आहे. पूर्व पश्चिम इतकं अंतर देखील आहे. बुद्धी वेगळी असते आणि विद्या वेगळी असते आणि जन्मकुंडलीमध्ये आपल्याला याच्यातून शोध तर घेता येत नाही, पण त्याच्यासाठी विद्येची कुंडली आणि बुद्धीची कुंडली वेगळी काढावी लागते. आपल्याला शिक्षण घ्यायचं असेल तर कोणतं शिक्षण घ्यायला पाहिजे ते आपल्याला बुद्धीच्या याच्यानुसार घ्यावं लागते आणि या बुद्धीच्या कुंडलीतून आपल्याला कोणतं शिक्षणात यश मिळणार आहे हे पण बघावं लागते. वर्तमान आपण जे काही शाळा, कॉलेज, विद्यालय शिकत असतो तर आपल्याला बुद्धी प्राप्त करण्यासाठी शिकत आहोत, परंतु आपण पुढे जाऊन नोकरी करावं, व्यवसाय करावा या दृष्टिकोनातून पैसा कमवावा आणि जीवनायुष्याला पैसा लागतो, हाच त्याच्यामागचा एक उद्देश असतो. आजकाल विद्येसाठी, बुद्धीसाठी फार लाखो रुपये खर्च करावे लागतात. आज पूर्वी सात वर्षानंतर शिक्षणाला सुरुवात होते, आता दोन वर्षानंतर शिक्षणाला सुरुवात होते आणि दोन वर्षापासूनच हजारो रुपये पालकांना, आईंना, मातांना भरावे लागत आहे, मोजावे लागत आहे. फार कठीण परिस्थिती आहे. मराठी शाळा सरकारने बंद केलेली आहे आणि धंदेवाईक सुरू झालेले आहे. असो, तो आपला प्रश्न नाही. आपण बघणार आहोत की काही लोक डॉक्टर होतात पण डॉक्टर चालत नाही, असं का होतं? तर त्यांच्या ते नशिबात नसते. काही लोक वकील होतात, त्यांची वकिली चालत नाही, असं का होते? तर त्यांच्या ते नशिबात, दैवात नसते. म्हणून आपल्या दैवात आणि नशिबात कोणतं शिक्षण काय आहे हे बघूनच आपण शिक्षणाचा मार्ग निवडायला पाहिजे. नाही ते मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, हे लक्षात घ्या. पुष्कळशे लोक जन्मकुंडलीच्या माध्यमातून सांगत असतात, पण त्याला काही अर्थ नसतो. कारण पुढे तुम्ही शिक्षणात जरी उत्तीर्ण झाले परंतु पुढे नोकरी लागायला पाहिजे, यश मिळायला पाहिजे. व्यवसाय जर शिक्षण असलं तर व्यवसाय आपल्याला उन्नती व्हायला पाहिजे. तर याच्या ठिकाणी आपल्याला जर घ्यायला गेले तर बुध हा असा एक ग्रह आहे की तो तुम्हाला बुद्धिवान करतो. हा गणपतीचा कारक ग्रह आहे, बुद्धिवान करतो. उच्च शिक्षण जर घ्यायचं असेल तर तुम्ही बुध ज्यांचा उच्चीच आहे त्यांनी उच्च शिक्षण घ्यावं. गुरु ज्यांचा उच्चीचा आहे, गुरु समप्रमाणात आहे, गुरु विद्यास्थानात प्रबलभूत आहे, गुरु प्रागण्य पंडित आहे, अशा क्षेत्रात जर आपण असलो तर कॅम्प्युटर इंजिनियर तुम्ही होऊ शकतात. त्याच तऱ्हेने गणिताविषयी तुम्ही B B com, M com, C एसुद्धा होऊ शकतात आणि नाही तर मग शाळेचे शिक्षकसुद्धा तुम्ही होऊ शकतात. बी एड, एम एड तुम्ही करू शकतात. गुरु हा ह्या विद्या देतो. शुक्र हा विद्या तुम्हाला मात्र कलावंताची विद्या देतो. टी व्ही कलाकार, सिने कलाकार बनवतो, संगीतकार बन बनवतो, गायक बनवतो, तबला पेटी वादक बनवतो. आणि याच शुक्रामुळे आपण ब्युटी पार्लर, केश कर्तनालयाचे व्यवसायसुद्धा चालू शकतो. टेलरचा व्यवसाय आपण या ठिकाणी चालू शकतो. याच ठिकाणी जर शुक्र आणि मंगळ असला तर तुम्ही प्लॅस्टिक सर्जन होऊ शकतात, त्याच्यात उन्नती करू शकतात. त्याचप्रमाणे हाच जर शुक्र तुमचा बुधाच्या याच्यामध्ये जर असला आणि तो पण रवीच्या सान्निध्यात जर असला तर तुम्ही डेंटिस्ट शिक्षणामध्ये उच्चीचं शिक्षण घेऊन तुम्ही प्रावीण्य मिळवू शकता. डोळ्याचे कारकग्रह हा हा आपल्याला बघायला हवे तर रवी हा डोळ्याचा कारकग्रह असताना शुक्र त्याच्यात असायला हवा, चंद्र पण असायला हवा. हे तीन ग्रह जर आपल्याला पंचमस्थानामधून विद्यास्थान आणि बुद्धिस्थानाचे वेगळ्या कुंडल्या काढल्या तर ते किती कितपत यशस्वी होणार आहे. त्यामुळे नामवंत डॉक्टर जे असतात, डोळ्याचे डॉक्टर, त्याच्यात आपण हेच ह्याच शिक्षणातून ते उन्नतिकारक शिक्षण आपल्याला घ्यावं लागते आणि आपण त्याच्यातून लाभ मिळू मिळू शकतो. शनी जर असला तर बी ए के बी इंजिनियर तुम्ही टर्नर फिटर क होऊ शकता, टेक्नॉलॉजीचा इंजिनियर तुम्ही होऊ शकता, गूढशास्त्रज्ञ तुम्ही होऊ होऊ शकतात. मंगळ जर तुमचा उच्चीचा असेल तर medical science, civil engineer, police खातं, सैनिक खात्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. ते वेगवेगळे कारकग्रह आहे. राहू केतूचा पण संबंध या ठिकाणी येतो. राहू केतू आपल्याला गूढ विद्या देतो, तुम्हाला ज्ञान संपादन देतो. तुम्ही पूजापाठ करायला शिकू शकता, प्रजा प्रवचनकार, कथाकार, कीर्तनकार तुम्ही होऊ शकतात. अशा योगामध्ये राहू केतू हर्षलचा योग आला आणि गुरु त्याच्या सान्निध्यात असला तर आपल्याला भरपूर यश मिळते याच्यात. म्हणून मला ने ने सर्वांना सांगायचं आहे की अशा आपल्याला शिक्षण घेताना आपल्या आईवडिलांना लाखो रुपये मोजावे लागत असतात, कष्ट घेऊन आपण करत असतो आणि पैसे खर्च करून जर आपल्याला यश आले नाही तर पैसेही जातात आणि निराशा पदरी येते आणि पुन्हा आपल्या जीवनातला अमूल्य वेळ पण आपण घालवून बसतो. आता या ठिकाणी आपण जर पाहायला गेले तर मला या ठिकाणी एक माझ्याकडे आला होता, एम ए शिकलेला मुलगा आला होता. त्याला मी शिक्षण नाही म्हटलं होतं. त्याला म्हटलं तू ड्रायव्हरकी कर, परत त्याने त्याने ऐकलं नाही. तो एम एस सी झाला आणि त्याला नोकरी मिळेन अशी झाली. ते एवढे खर्च करत असताना त्याला घरदार त्याच्या आईवडिलांना विकावं लागलं आणि तो उत्तीर्ण झाला. परंतु मी आज उज्जैन क्षेत्री गेलो असं असं असताना सहज त्या रिक्षामध्ये बसलो. त्याला काय वाटलं तर तो म्हणे मी भाड्याची रिक्षा चालवतो. काय शिकला आहे तर एम एस सी झालो आहे म्हणे, पण तो नोकरी नाही, काय करावं काय नाही म्हणे. माझ्या वडिलांनी घरदार विकला, तेवढ्यात तर माझी लक्झरी आली असती म्हणे.
आणि मी स्वतः लक्झरीचा मालक आज झाला असतो, परंतु या शिक्षणाच्या गोंधळामध्ये योग्य शिक्षण न घेतल्यामुळे माझ्यावर भाड्याची रिक्षा करून चालवण्याची वे वेळ आलेली आहे. म्हणून असे आपली फस फसगत होते. ही फसगत होऊ नयेसाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, एवढं मात्र खरं. प्रत्येकाने जन्मकुंडली ही करून घ्यायलाच हवी. आपली जन्मकुंडली, मुलांची जन्मकुंडली, आई वडील स्वर्गवासी झाली तरी पण त्यांची जन्मकुंडली करा, पण जन्मकुंडली ही हस्तलिखित पाहिजे, कॅम्प्युटरची मुळीच नको आणि जाणकार ज्योतिषाकडूनच ती करून घ्यायला पाहिजे. आजचा कार्यक्रम इथे समापन करूया आपण. मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पाच, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रम समापन करूया. पुढच्या व्हिडिओत तुम्ही मार्गदर्शनसाठी हजर राहालच याबद्दल तर मला शंकाही नाही, पण तर कुणाला काही विषय सुचवायचा असेल तर जरूर विषय सुचवाला. माझे विचार आवडत असेल तर इतरांना शेअर करा. जे सर्व समस्याग्रस्त असतात त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी मार्गदर्शन करतो, आपण पण त्याला सहाय्यभूत व्हा आणि माझे व्हिडिओ तुम्ही इतरांना शेअर करा आणि त्याच्यातून पुण्याचा लाभ तुम्ही पण मिळवा. मी बोरकर गुरुजी.